नाशिक जिल्ह्यात असलेल्या नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील बोलठाणपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरील मौजे रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. मात्र शाळा व्यवस्थापन समितीमध्ये महिला उपस्थित नसतानाही तिची अध्यक्षपदी बेकायदेशीर निवड करण्यात आली. ही धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील मौजे रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषदेचे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांचे आई वडील पालक यांची सभा घेतली. या सभेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांची निवड करण्यात आली. यात सर्वसाधारण 2, अनुसूचित जातीय VJNT वडार समाजातील 1, अनुसूचित जमाती 1 अशी निवड करण्यात आली. परंतु सर्वसाधारण गटातील महिला व वडार समाजातील महिला सभेला हजर नसताना देखील उपस्थित सभासदांनी दडपशाही, गुंडशाही, दबाव टाकून निवड केली. त्या शाळेचे मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी यांनी देखील मान्य केले. नियमानुसार या महिलांची निवड करण्यात यायला नको होती, परंतु ती करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड विद्यार्थ्यांचे आई वडील पालक यांच्यामधूनच उपस्थित असलेल्या निवड झालेल्या सदस्यांमधून करण्यात यावी असा शासनाचा GR आहे. तरी सदर अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड बेकायदेशीर आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी ही निवड बेकायदेशीर केली असून राजकारण केले आहे, अशी चर्चा विद्यार्थ्यांच्या पालकांमधून होत आहे. Prashna Chinha News साठी मुक्ताराम बागुल, नांदगाव तालुका.